मालेगाव प्रति मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे यांच्या शुभहस्ते चंदनपुरी ते मेहुणे या 3 किलोमीटर ते 700 मीटर रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन पार पडले व तसेच त्याचबरोबर मालेगाव, येसगाव, मळगाव, साकुरी या मार्गावरील राष्ट्रीय महामार्ग 4 किलोमीटर ते 53 मीटर, 2 किलोमीटर ते 3.5 किलोमीटर दरम्यानच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण व आवश्यक सुधारणा करण्याच्या कामांचे भूमिपूजनही यावेळी संपन्न झाले. यामुळे परिसरातील नागरिकांच्या दळणवळणाच्या सोयींमध्ये मोठी सुधारणा होणार असल्याने नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. कारण मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमुळे ग्रामीण भागात रस्त्यांचे जाळे अधिक मजबूत होत आहे. आधुनिक दर्जाचे रस्ते उपलब्ध झाल्याने शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतीमालाच्या वाहतुकीस सुलभता मिळेल व तसेच विद्यार्थ्यांना देखील शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. तसेच ग्रामस्थांना वैद्यकीय, व्यावसायिक आणि इतर आवश्यक सेवांसाठी प्रवास करणे अधिक सोयीस्कर होईल. रस्त्याचे काम हे दर्जेदार क्वालिटीचे होणार आहे. येत्या वर्षाच्या जानेवारीपर्यंत लवकरात लवकर काम पूर्ण व्हावे, असे निर्देश नामदार श्री भुसे यांच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. या भूमिपूजन सोहळ्यास सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री राहुल माळी साहेब शाखा अभियंत्यांसह उपस्थित होते. तसेच यावेळी सरपंच, उपसरपंच, स्थानिक ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RD नास 115, प्रशासकीय मान्यता किंमत 524.39 लक्ष, तांत्रिक मान्यता रक्कम 385.70 लक्ष, निविदा रक्कम 404.02 लक्ष, 4.75 जादा दराने. कंत्राटदाराचे नाव भारतीय इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड. कार्यारंभ आदेश दिनांक 11/10/2024. कामाची मुदत 24 महिने, 10/10/2026 पर्यंत. अंदाजपत्रकानुसार प्रत्येक बाबींचा वाव GSB आहे. 100 मिमी जाडीचा 1530 किलोमीटर लांबीत दोन्ही बाजूस रुंदीकरण करणे, तसेच 100 मिमी जाडीचा 2.17 किलोमीटर लांबीत 4.05 मीटर रुंदीला खडीकरण ग्रेड 2 75 मिमी जाडीचा 15 1 पॉईंट हा, कॉन्क्रीटचा रस्ता, त्याच्या खालचा बेस तसं.
रस्ता आहे.
त्याच्यानंतर DLC 100 मिमी जाडीचा, PQC 150, 6 इंचाची थिकनेस आहे कॉन्क्रिटीकरणाची. रस्त्याची साईड पट्टीसह रुंद 7.5 मीटर, रस्त्याची कॉन्क्रिटीकरणाची रुंदी 3.75 मीटर.
आणि पुढचाही रस्ता हा मुख्यमंत्री ग्राम सडकमध्ये कॉन्क्रिटीकरणाचा होणार आहे. मला वाटतं की चंदनपुरी गावाच्या पर्यंत जो काही कॉन्क्रिटीकरण आहे त्याच्या पुढे पासून आपण मेवणे गावाच्या पर्यंत कॉन्क्रिटीकरण 3.75 किलोमीटर, म्हणजे 3.75 किलोमीटर लांबीचा हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आहे. रस्ता होत असताना काम अतिशय क्वालिटीमध्ये झालं पाहिजे. स्थानिक पातळीवरच्याही शेतकरी बांधवांनी मदत करा. काही फूट अर्धा फूट इकडे तिकडे, परंतु जर रस्ता झाला तर तेवढं आपल्या शेताची किंमत पण वाढत असते, दळणवळणाला त्याची सुविधा होत असते आणि म्हणून काम अतिशय क्वालिटीमध्ये होईल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी लक्ष घालावं. काही अडीअडचण असली स्थानिक पातळीवर तुम्ही पदाधिकारी बसून प्रश्न सोडवा. तुम्हाला काही वाटलं तर माझ्यासारख्याच्याही कानावर.
चंदनपुरी आमचे जेवढे सदस्य आहेत त्यांच्या माध्यमातून चंदनपुरी गावातील जेवढ्या महिला आहेत त्यांचे निशुल्क नोंदणी आम्ही केली आणि त्या जवळजवळ 1200 महिलांचे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पगार चालू आहेत. त्याचबरोबर काही कामं अजून प्रस्तावित आहेत. रेशन कार्ड चंदनपुरी गावात बरेचसे क्षेत्रफळ मोठं असल्यामुळे चंदनपुरी गावात बऱ्याचशा आदिवासी वस्त्या आहेत. त्या अंतर्गत आम्ही निशुल्क 400 कुटुंबाचे रेशन कार्ड काढून देण्यात आलेले आहेत आणि नवीन फॉर्म आम्ही जवळजवळ 150 भरलेले आहेत आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर ते रेशन कार्ड सुद्धा काढून देण्यात येतील. घरकुल जर पाहिलं तर रमाई योजना असेल, शबरीमाता घरकुल योजना असेल, ड यादी असेल, असे जर बघितलं तर ह्या 3 ते 4 वर्षात 400च्या पुढे गरीब लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आलेले आहेत. आदिवासी बांधव जे आहेत त्यांचे मागे शासन आपल्या दारी अंतर्गत आम्ही आदिवासी बांधवांचे जातीच्या दाखल्यांसाठी फॉर्म भरले होते. ते फॉर्म भरल्यानंतर त्यांना निशुल्क 1000 आदिवासी बांधवांना जातीचे दाखले काढून आणून दिले आणि त्यांना ते घरपोच आम्ही सर्व वाटप केली त्याच्यात. असे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत आहोत. येणाऱ्या काळात बरेचसे कामं प्रस्तावित आहेत आणि बरेचसे काम.